नमस्कार, जय महाराष्ट्र. आवाज येतोय का माझा? आवाज येत आहे का? मी आता आलेली आहे. आमच्या इथं महादेवाचं मंदिर आहे धायरीमध्ये, खूप मोठं शंकराचं मंदिर आहे, तिथं मी आली आहे. इथं पक्ष्यांचा आवाज खूप येतो, खूप पक्ष्यांचा आवाज खूप आहे इथं. अं, तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही माहिती नाही मला, तुम्हाला दर्शन देते मी. हे आहे आमच्या इथलं शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. पक्ष्यांचा आवाज खूप आहे इथं, त्यामुळे माझा आवाज येतोय का नाही तुम्हाला? हे आमच्या इथलं महादेवाचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे, खूप मोठं. तिथं मी दर्शनाला आले आहे आता. अं, पक्ष्यांचा आवाज खूप आहे ना इथं. दर्शन घेतलं असेल तुम्ही. आतमध्ये फोन अलाउड नाही, पण मी बाहेरनं तुम्हाला दर्शन दिलं आहे, बरोबर ना? बाहेरनं दर्शन दिलंय मी तुम्हाला. महादेवाचं मंदिर आहे. आज सोमवार आहे ना, म्हणून मी आले आहे मंदिरात. तर हे आतमध्ये आहे धायरेश्वर मंदिर म्हणतात याला, म्हणजे महादेवाचं शंकराचं मंदिर आहे आणि धायरेश्वर मंदिर म्हणतात. तर मी इथं मंदिरात आहे आता. इथं पक्ष्यांचा आवाज बघा किती येतोय. पक्षी खूप आहेत, खूप पक्षी आहेत इथे आणि पक्ष्यांचा आवाज खूप येत असेल तुम्हाला. खाली जाऊ आपण आता. दर्शन घेतलं तुम्ही सर्वांनी? मंदिरात आले आहे मी. मंदिरामध्ये पक्ष्यांचा आवाज किती येतोय ना. दर्शन घेतलं सर्वांनी. आतमध्ये फोन अलाउड नाही, त्याच्यामुळं अं, आत नाही जाऊ शकले मी. आता गेट उघडाय का? हा गेट उघडाय बाबा. गाडी इथं लावलेली आहे. पक्ष्यांचा आवाज किती आहे ना, खूप आहेत. कावळे आहेत, अं, चिमण्या आहेत, सगळे प्रकारचे पक्षी आहेत तिथं. आणि संध्याकाळचं वेळ असली ना की खूप आवाज येतो पक्ष्यांचा. ऐकला ना आवाज कसा होता पक्ष्यांचा? म्हणून मी खाली आले इकडं, कारण तिकडं काहीच ऐकायला सुद्धा येत नाही बोललेलं अजिबात. खूप पक्षी आहेत, खूप खूप. मी आता इथं खाली आलेली आहे. इथं पण अंधारच आहे आता.
इथं गाडी लावलेली आहे आपली. तर मी इथं मंदिरात आलेली आहे. माझा आवाज येतोय ना? थोडंसं असं उभं राहते म्हणजे तुम्हाला आवाज येईल. माझा आवाज येतोय ना माझा? इथं दाखवते तुम्हाला. खूप मोठं मंदिर आहे, खूप खूप मोठं मंदिर आहे अं, महादेवाचं. आणि महादेव आणि पार्वती दोघं पण आहेत बरं का इथं. जे दर्शन तुम्हाला मी दिलंय ना आता, महादेव आणि पार्वती दोघं एकत्र आहेत. शक्यतो कुठल्या मंदिरामध्ये महादेव आणि पार्वती एकत्र नसतात, म्हणजे फक्त महादेवाचंच शंकराचंच मंदिर असतं आणि तिथं फक्त महादेवाचीच पिंड असते, बरोबर ना? पण इथं महादेव आणि पार्वती दोघं आहेत. फक्त आतमध्ये फोन अलाउड नाही, त्याच्यामुळे मला पण तुम्हाला दाखवलेलं आहे मी. तर आता मी आले होते आज ह्याचा आपल्या रुद्राक्षाचा अभिषेक होता ना. माझा आवाज येतोय तुम्हाला? रुद्राक्षाचा अभिषेक होता ना माझा, म्हणून मी आले होते. दर्शन घेतलं आणि मला जस्ट आठवण झाली, म्हणलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. माझा आवाज येतोय ना तुम्हाला? एकतर इथं का लाईट कमी आहे त्याच्यामुळं. ओके, आवाज येत आहे. तेच मी म्हणलं आवाज येतोय का नाही. तर मी आले होते आत्ता इथं आणि म्हणलं तो पाच मिनिटं लाईव्ह घ्यावा आणि तुम्हाला पण दर्शन द्यावं. सगळे आहे तिथं, म्हणजे इथं अं, मारुतीचं मंदिर आहे तिथं वरती, जिथं मी तुम्हाला दाखवलं ना तिथं मारुतीचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे, त्याच्यानंतर आपले शनी शनीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, नागदेवताचं मंदिर आहे. सगळे वरती मंदिर आहेत, सगळे सगळे आहेत तिथं, जिथं मी तुम्हाला आता दर्शन दिलेलं आहे. तर मी तिथं आले होते आत्ता. कसं वाटलं दर्शन घेतलं ना सर्वांनी? आज सकाळी जमलं नाही मला यायला, पण मी म्हणलं चला आता संध्याकाळी जाऊया. मी साडेपाच वाजता आले होते, पण दर्शन वगैरे घेऊन बाहेर पडेपर्यंत वेळ झाला. आणि आता आरती असते साधारण साडेसात किंवा सव्वा सातला इथं आरती असते. कोण आहे बाबा हे? कशासाठी? काय संबंध बाबा? ओके, ताई आहे का? ओके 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 ओके, मला वाटलं दुसरंच कोणी आहे का काय. अं, शंकराचं मंदिर आहे, शंकराचं. महादेव आणि पार्वती दोघं पण आहेत तिथं, जिथं मी दर्शन दिलंय ना तुम्हाला आता. महादेव आणि पार्वती दोघं पण आहेत तिथं आतमध्ये. तुम्ही तुमची इच्छा बोलू शकता. आणि आमच्या अं, ह्या म्हणजे इथं जिथं मी राहते तिथं धायरेश्वर मंदिर असं, म्हणजे धायरेश्वर नाव आहे असं मंदिराचं आमच्या इथल्या. तर त्या मंदिरात मी आले होते.
धायरेश्वर मंदिर म्हणतात, तिथं मी आले होते. माझा अभिषेक होता ना आज, रुद्राभिषेक, अ, आपल्या रुद्राक्षाचा अभिषेक म्हणून मी आले होते. मला अचानक आठवलं, म्हणलं आणि मला पक्ष्यांचा आवाज खूप येत होता ना तिथं. बघितलं ना किती आवाज आहे पक्ष्यांचा. सगळे पक्षी अजूनही ओरडतायत. म्हणजे खूप अ, दुपारी एवढं ऐकायला येणार नाही तुम्हाला, पण रात्र झाली ना असा आवाज असतो. सगळ्या सगळ्या प्रकारचे पक्षी आहेत तिथं, सगळ्या. अगं तू खूप छान माहिती देते, मग तुझं खूप कौतुक वाटतं. ओके, धन्यवाद. <laughs> म्हणून मी इथली पण माहिती दिली की इथं सगळे देव देवी देवता आहेत. म्हणजे जस- जसं मी सांगितलं की इथं अ, स्वामींचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे, त्याच्यानंतर गणपतीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर अ, आपल्या मारुतीचं मंदिर आहे, शनीचं मंदिर आहे आणि महादेव पार्वती एकत्र आहेत तिथं. त्यामुळं शक्यतो कुठे पण महादेव आणि पार्वती कुठल्याही मंदिरात शक्यतो एकत्र नसतात. आपल्याला माहिती आहे फक्त महादेवाची पिंड असते, बरोबर ना? तर इथं दोघं पण आहेत या मंदिरामध्ये, जिथं मी तुम्हाला दर्शन दिलं आत्ता. एक अरे ऊपर जाना पड़ेगा, रुको रुको रुको. पक्षी का आवाज सुनना है तो फिर से ऊपर जाना पड़ेगा, क्योंकि मैं अभी ऊपर से आई हूँ. दिखाते, आवाज सुनाती हूँ मैं आपको पक्षी की. रुको, मुझे ऊपर जाना पड़ेगा फिर से. मैं ऊपर से आई थी नीचे अभी. पेड़ है ना, बहुत ज्यादा पेड़, मैं आपको दिखाती हूँ लोगों को, रुको. खूप झाडं आहेत ना इथे, हे बघा, खूप झाडं आहेत, त्याच्यामुळं तिथं पक्षी असतात झाडात. माझा आवाजच येणार नाहीये तुम्हाला अजिबात, इतके पक्षी आहेत. येत आहे का आवाज? आवाज येतो का? नको बेटा. परत एकदा आले मंदिराकडं, तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. मी परत मंदिराकडे आले वरती ना, त्याच्यामुळं. हे इथं आहे आपले अं, महादेव आणि पार्वती दोघं एकत्र आहेत या ठिकाणी. आतमध्ये फोन अलाउड नाही ना, इथून घेऊ शकता दर्शन तुम्ही. तर स्क्रीन दिसतेय ना, त्या स्क्रीन मध्ये आहेत दोघं पण इथं. ह्या स्क्रीनच्या इथं दिसते का ही स्क्रीन? तिथे आहेत ते.
आला ना आवाज? आता थोडा आवाज कमी झाला बहुतेक पक्ष्यांचा. येतोय ना आवाज? माझी गाडी तिकडे लावली ना तर मी इकडे गेले असते. घेतलं का दर्शन परत एकदा? आता थोडा आवाज कमी झालेला आहे, नंतर खूप आवाज येतो खूप. मगाशी किती आवाज होता, माझा आवाजच येत नव्हता अजिबात तुम्हाला. आणि ही फ्रंट इकडची बाजू आहे. त्या बाजूनी पण रस्ता आहे आणि या बाजूनी पण आहे, दोन आहेत. कुणाला आवाज ऐकायचा होता? आवाज ऐकायला आला ना सगळ्यांना? इथं गाडी लावलेली आहे माझी. चला मग जायचं. घेतलं दर्शन सगळ्यांनी? अं, काय कमेंट आहे? मॅडम मस्त. आई तू धायरीत राहते? हो, मी धायरीत राहते, धायरीमध्ये राहते मी. आणि हे धायरेश्वर मंदिर आहे. लागतं ना, असं कसं लागत नाही? <laughs> गार लागणार ना. पण आता इथे मंदिरात यायचं होतं ना, मग एवढ्यासाठी इथून किती पाच मिनिट, माझ्या घराचं पाच मिनिटाचं अंतर आहे फक्त. मंदिरातून माझं घर जे लोकेशन आहे ना ते फक्त पाच मिनिटाचं अंतर अंतर आहे. मग कशाला स्वेटर वगैरे घालायचं ना. आवाज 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 येत आहे ना? आणि घेतलं ना दर्शन परत एकदा? आवाज आली ना, पक्ष्यांचा आवाज आला ना? आता तिकडे वरती होते एवढ्या वेळ पक्षी, आता खालच्या साईडला गेलेले आहेत ते बहुतेक, त्याच्यामुळे खालच्या साईडला आवाज आहे तो. चला जायचं आता घरी पुणेला.
हो, खूप आहे थंडी, खूप असते थंडी. मी ज्या साईडला राहते ना तिकडं खडकवासला धरण जवळ आहे. म्हणजे आमच्या धायरीपासून खडकवासला धरण जवळ आहे ना, त्याच्यामुळं खूप थंडी असते आमच्याकडं. Sinhagad road Dhayari, Sinhagad road Dhayari. चला सर्वांनी लाईक करा. अं, हर हर महादेव. चला, सोमवार होता, तुम्हाला दर्शन झालं ना आज? तसं मी रोजच येत असते, पण मला आज ते पक्षी खूप आरडाओरड करत होते ना, म्हणून म्हणलं चला आपण थोडं पाच दहा मिनिटं लाईव्ह घेऊया, म्हणून मी लाईव्ह घेतली. चला ठीक आहे, भेटू परत उद्या लाईव्हला. कसं वाटलं दर्शन? छान वाटलं ना? आवाज वगैरे उजेड असताना तर अजून छान वाटलं असतं, पण आता अंधार असल्यामुळे एवढं काही हे वाटत नाही, पण उजेड असताना तर अजून चांगलं वाटलं असतं. सकाळी कधी तर आले तर मी नक्की दर्शन, तसं व्हिडिओ वगैरे आपण भरपूर शेअर केलेले आहेत आपल्या चॅनलवर, पण लाईव्ह वेगळंच असतं ना दर्शन घेणं वगैरे, म्हणून मी दर्शन दिलं. नक्कीच चला भेटू परत. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
आज दोन मिनिट.